नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करणार, जे प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार 209वा. या पाठमध्ये आपण 31 डिसेंबर 2024 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत. एक्स्ट्रा माहिती देखील मी तुम्हाला सांगणार आहे, ती वहीमध्ये तुम्हाला नोट डाऊन देखील करायचं आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची माहिती तसेच बघा महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न महत्त्वाचा स्टार मार्क करून ठेवायचे आहेत. प्रश्न पहिलाच आहे बघा, 11व्या प्रो कबड्डी लीग 2024चे विजेतेपद हे कोणत्या संघाने पटकावलेले आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे. आवृत्ती किती होती तर 11वी आवृत्ती होती. आणि या 11व्या प्रो कबड्डी लीग 2024चे विजेतेपद हे कोणत्या संघाने पटकावले तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, हरियाणा स्टीलर्स. तर हरियाणा स्टीलर्स यांनी पटना पायरेट्स यांचा पराभव करत बघा 11व्या प्रो कबड्डी लीग 2024चे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे. आता आवृत्ती होती 11वी. आता पहिली आवृत्ती कोणत्या वर्षी पार पडली होती तर 2014 साली पहिली आवृत्ती पार पडली होती आणि त्यावेळी विजेतेपद हे जयपूर पिंक पॅन्थर्स यांनी बघा मिळवले होते. कोणाला हरवत तर यू मुंबाला. त्यानंतर दुसऱ्या आवृत्तीचा विजेता होता यू मुंबा संघ. पहिल्या आवृत्तीचा होता जयपूर पिंक पॅन्थर्स. इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो तर ज्यावेळी ऑक्शन झालं बघा प्रो कबड्डी लीगचं तर त्यावेळी सर्वात महागडा खेळाडू हा कोणता ठरला होता तर सचिन तन्वर. सचिन तन्वर हा बघा नाव लक्षात ठेवायचं आहे. तर सचिन तन्वर याला बघा तमिळ थलायवाज या संघाने जवळपास 2 ते 2.5 कोटीला बघा खरेदी केले होते आणि हा PKLचा बघा 11व्या सीझनचा सर्वात महागडा खेळाडू ठरला होता. इथे प्रश्न काय काय विचारले जातील, एक तर वर्ष दिलं जाईल आणि विजेता विचारला जाईल किंवा या वर्षीचा विजेता, महागडा खेळाडू, असे जवळपास 4 ते 5 प्रश्न जे विचारले जातील ते आपण इथे कव्हर करत आहोत. तर 11व्या हंगामाचा विजेता आहे हरियाणा स्टीलर्स, 10व्या हंगामाचा विजेता आहे पुणेरी पलटण आणि 9व्या हंगामाचा विजेता कोण आहे तर जयपूर पिंक पॅन्थर्स. आता सर्वाधिक वेळा प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद हे कोणत्या संघाने पटकावले असा प्रश्न विचारला तर याचं योग्य उत्तर असणार आहे पटना पायरेट्स. जवळपास त्याने बघा 3 वेळा PKLचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे जयपूर पिंक पॅन्थर्स, या संघाने 2 वेळा विजेतेपद पटकावलेले आहे. 10व्याचं विजेतेपद आहे बघा पुणेरी पलटण, 9व्याचं विजेतेपद आहे जयपूर पिंक पॅन्थर्स, तसेच पहिल्याचं विजेतेपद आहे जयपूर पिंक पॅन्थर्स, 11व्याचं विजेतेपद आहे हरियाणा स्टीलर्स.
पुढचा दुसरा प्रश्न आहे, 18वा सूर्यकिरण सैन्य अभ्यास 2024 हा कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेला आहे? असा प्रश्न आहे. तर पर्याय क भारत आणि नेपाळ. तर या दोन देशादरम्यान 18वा सूर्यकिरण सैन्य अभ्यास 2024 हा आयोजित करण्यात आलेला आहे. आता कोणत्या देशात? तर नेपाळ या देशातील बघा सालझंडी या ठिकाणी बघा नेपाळमधील सालझंडी या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आवृत्ती किती होती? तर 18वी आवृत्ती होती सूर्यकिरण सैन्य अभ्यास याची. कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर भारत आणि नेपाळ. त्यानंतर भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान बघा मित्रशक्ती 2024 हा युद्ध सराव पार पडला आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न. असे प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये तुम्हाला पाहायला मिळालेले आहेत, त्यासाठी हा प्रश्न आपण इथे कव्हर केलेला आहे. तर नुकतंच कोणत्या देशाच्या 7C 2216 या विमानाच्या अपघातात 179 जण ठार झालेले आहेत? तर पर्याय क दक्षिण कोरिया. तर दक्षिण कोरिया या देशाच्या विमानाचा नुकतंच अपघात झाला असून त्या अपघातामध्ये जवळपास 179 जण ठार झालेले आहेत. तो विमान कुठला? तर बघा 7C 2216 हा जो काही विमान आहे तर त्याचा अपघात झाला असून 179 जण ठार झाले आहेत. आणि तो कोणत्या देशाचा विमान होता? तर बघा दक्षिण कोरियाचा विमान होता. आता हा प्रश्न का घेतला आहे? तर बघा मागची जे काही पोलीस भरतीमध्ये पेपर वगैरे झाले तर त्यामध्ये बघा हाथरसची जी काही दुर्घटना होती बघा चेंगराचेंगरी होऊन जी काही दुर्घटना झाली होती तर तो देखील प्रश्न पाहायला मिळाला होता. त्यानंतर मोरबी ब्रिजचा प्रश्न देखील आपल्याला पाहायला मिळाला होता. त्यासाठी हा जरी प्रश्न कदाचित हा देखील प्रश्न तसा त्या पद्धतीने विचारला जाऊ शकतो, त्यासाठी आपण इथे कव्हर केलेला आहे. मागच्या महत्त्वाच्या 4-5 घटना इथे आपण कव्हर करूया. तर बघा हाथरस या ठिकाणी चेंगराचेंगरी झाल्यानंतर काही जण बघा मृत्युमुखी पडले होते. आता हाथरस हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर बघा उत्तर प्रदेशमधील ते ठिकाण आहे. एक झाली दुर्घटना. त्यानंतर दुसरी आहे बघा इर्शाळवाडी दुर्घटना. इथे बघा भूस्खलन झालं होतं. भूस्खलन हे कोणत्या राज्यातील आहे दुर्घटना? तर आपल्या महाराष्ट्रातील आहे. त्यानंतर बालासोर दुर्घटना आहे बघा, जी ट्रेनची दुर्घटना झाली होती. आता बालासोर कोणत्या राज्यातील आहे? तर ओडिसा राज्यामधील आहे. त्यानंतर मोरबी ब्रिज कोसळला होता बघा. आता ही कोणत्या राज्यातील दुर्घटना आहे? तर गुजरात या राज्यातील दुर्घटना आहे मोरबी ब्रिज. अशा 4-5 महत्त्वाच्या दुर्घटना आहेत बघा ज्या परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. आणि आता दोन दुर्घटना विचारल्या, जसं की हाथरसची दुर्घटना असेल, त्यानंतर मोरबी ब्रिजची दुर्घटना असेल. मालिन दुर्घटना देखील विचारण्यात आली होती बघा, मालिन दुर्घटना पुण्यामध्ये घडली होती. पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने शॉकवेज सिरिंज सुई विकसित केलेली आहे? तर पर्याय ब IIT Mumbai यांनी बघा शॉकवेव सिरिंज ही जी काही सुई आहे बघा तर ती विकसित केलेली आहे.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, चेंगदू J-36 विमान कोणत्या देशाने विकसित केलेले आहे? तर पर्याय क चीन. नावावरूनच कळालं असेल तर याचं उत्तर काय असेल तर बघा चेंगदू J-36 हे जे काही विमान आहे तर ते चीन या देशाने बघा विकसित केलेले आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धा 2024चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर भारताच्या कोनेरू हम्पी, भारताच्या कोनेरू हम्पी याने बघा जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धा 2024चे विजेतेपद पटकावलेले आहे. आता हे कितवे विजेतेपद आहे त्यांचं? तर बघा दुसरे. या अगोदर देखील त्यांनी याचे विजेतेपद पटकावलेले आहे. कोणत्या वर्षी? तर 2019ला देखील त्यांनी बघा याचे विजेतेपद अगोदर पटकावले होते आणि त्यानंतर आता दुसऱ्यांदा या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धा 2024 देखील त्याने विजेतेपद पटकावलेले आहे. आता या कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर ते आहेत बघा आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्याशील ते आंध्र प्रदेश या राज्यातील त्या संबंधित आहेत. त्यानंतर डी गुकेश यांच्यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण त्याने बघा जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत डिंग लिरेनचा पराभव करत बघा विश्वविजेता बनला होता डी गुकेश. विश्वनाथन आनंद यांच्यानंतर असा पराक्रम करणारा बघा दुसरा भारतीय खेळाडू ठरला होता डी गुकेश. पहिला विश्वनाथन आनंद विश्वविजेता आणि दुसरा आहे डी गुकेश विश्वनाथन आनंद यांच्या नंतरचा. इथे आपण कोनेरू हम्पी यांच्याबाबत माहिती पाहूया. आंध्र प्रदेश राज्याशी त्या संबंधित आहेत. 2007 साली त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. 2003ला त्यांना बघा अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. पुढचा सातवा प्रश्न आहे, ओसामू सुझुकी यांचे निधन झाले तर ते कोणत्या कंपनीचे माजी चेअरमन होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, नावातच बघा उत्तर आहे सुझुकी. तर सुझुकी ही जी काही कंपनी आहे बघा तर ती ओसामू सुझुकी हे यांचे बघा माजी चेअरमन होते आणि त्यांचे नुकतंच निधन झाले. त्यांना 2007 साली पद्मभूषण पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले होते. 2007 साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. पुढचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी पेंगोंग सरोवराच्या किनारी 14,300 फूट उंचीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे नुकतंच अनावरण करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब लद्दाख या ठिकाणी बघा पेंगोंग सरोवराच्या किनारी 14,300 फूट उंचीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. पुढचा नवा प्रश्न आहे, कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन ही बनवलेली आहे? तर पर्याय ब चीन. तर चीन या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन ही नुकतंच बनवली असून तिचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? तर बघा CR 450, CR 450 असे तिचे नामकरण करण्यात आलेले आहे. कोणत्या देशाने बनवले आहे? तर चीन या देशाने बनवलेले आहे. पुढचा 10वा प्रश्न आहे, इस्रोने कोणत्या ठिकाणावरून स्पेडेक्स मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे? तर पर्याय अ श्रीहरिकोटा. श्रीहरिकोटा या ठिकाणाहून बघा इस्रोने स्पेडेक्स मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे. आता हे जे काही श्रीहरिकोटा हे ठिकाण आहे तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. इस्रोने याचे प्रक्षेपण केले आहे तर इस्रोचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर श्रीधर सोमनाथ हे प्रमुख आहेत. पुढचा 11वा प्रश्न आहे, 53व्या सिनियर राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिपचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय ड केरळ. केरळने पटकावलेले बघा 53व्या सिनियर राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिपचे विजेतेपद. पुढचा 12वा प्रश्न आहे, नुकतंच जिमी कार्टर यांचे निधन झाले तर ते अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष होते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क 39वे. जिमी कार्टर यांचे नुकतंच निधन झाले तर ते अमेरिकेचे 39वे राष्ट्राध्यक्ष होते. आता सध्या कितवे बनलेले आहेत? 47वे बनलेले आहेत डोनाल्ड ट्रम्प. कितवे? 47वे. जिमी कार्टर होते 39वे. पहिले कोण होते? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर हे जे काय जिमी कार्टर आहेत बघा, जिमी कार्टर, तर यांना 2002 साली शांततेचा नोबेल पुरस्कार देखील प्राप्त झाला होता. 2002चा शांततेचा नोबेल पुरस्कार. पुढचा 13वा प्रश्न आहे, सौर पंप योजनेत कोणत्या राज्याने देशात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? तर पर्याय अ महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राने सौर पंप योजनेत देशामध्ये बघा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण बनले? तर देवेंद्र फडणवीस बनलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथजी शिंदे हे बनले आहेत. 21वे आहेत बघा, 21वे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, ADR संस्थेच्या अहवालानुसार देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण ठरले आहेत? तर पर्याय क चंद्राबाबू नायडू, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत बघा, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री. आणि हे ADR संस्थेच्या अहवालानुसार देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ठरलेले आहेत. कमी मालमत्ता असणारे मुख्यमंत्री कोण आहेत? तर ममता बॅनर्जी आहेत बघा, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत, या सर्वात कमी मालमत्ता असणाऱ्या मुख्यमंत्री आहेत. पुढचा 15वा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने भाषा संबंधी अडचणी दूर करण्यासाठी स्वर प्लॅटफॉर्म हा लॉन्च केलेला आहे? तर पर्यायी ब गुजरात. गुजरात या राज्याने भाषा संबंधी अडचणी दूर करण्यासाठी स्वर प्लॅटफॉर्म हा नुकतंच लॉन्च केलेला आहे. आता गुजरातने केले तर गुजरातचे मुख्यमंत्री आहेत भूपेंद्रभाई पटेल.
आचार्य देवव्रत हे राज्यपाल असून गांधीनगर ही गुजरातची राजधानी आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, भारतीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार लोकसभा निवडणुकीत आसाम राज्यातील धुबरी येथे सर्वाधिक किती टक्के मतदान झालेले आहे? तर पर्याय ड 92.3% एवढे मतदान झालेले आसाम राज्यातील धुबरी या ठिकाणी सर्वाधिक. आता सर्वात कमी कोणत्या ठिकाणी झालेले आहे? तर श्रीनगर या ठिकाणी झालेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.